नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj पूर्व भागातील टाकळी रोडवरील ideal smart English medium school समोरील वाहतूक कोंडीचे सत्र सुरूच असून पालकांच्या चिंतेत दिवसेंदिवस भर पडत आहे. मिरज पूर्व भागातून जाणाऱ्या रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गाच्या सर्व्हिस रोडवर हा रस्ता उभारल्यानंतर अनेक गंभीर अपघात घडले आहेत. अनेकांना प्राण गमवावे लागले असून या पार्श्वभूमीवर सर्व्हिस रोड व सलगरे मिरज या राज्यमार्गावर स्पीड ब्रेकर बसवण्यात आले होते. त्यानंतर काही प्रमाणात अपघातांवर नियंत्रण आलं. मात्र आता शाळेच्या परिसरातील अव्यवस्थित वाहनतळामुळे नव्या धोक्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. आयडियल स्मार्ट शाळेत शिक्षण घेण्यासाठी शहर व ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी ये जा करतात. मात्र शाळेच्या आतील परिसरात पार्किंगची प्रशस्त सोय नसल्याने पालकांची खाजगी वाहने तसेच शाळेच्या बस वाहतुकीसाठी असणाऱ्या रिक्षा थेट रस्त्यावर उभ्या केल्या जात आहेत. यामुळे संपूर्ण रस्त्यावरील वाहतुकीत अडथळा निर्माण होत असून अपघातांची भीती सतत डोकावत आहे. याशिवाय रिक्षासारख्या छोट्या वाहनांमध्येही मर्यादेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना बसवून प्रवास केला जातो. शैक्षणिक संस्था विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरणात शिक्षण देण्याचे धडे शिकवत असताना वाहतुकीतील नियमभंगामुळे धोकादायक परिस्थिती का निर्माण केली जाते, असा सवाल उपस्थित राहत आहे. अपघातांना आमंत्रण देणारी ही गंभीर समस्या तातडीने सोडवली जावी, यासाठी आता आयडियल स्मार्ट शाळा खरंच कधी स्मार्ट होणार, असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे.